भगवानगड अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्याच्या सीमेवर वसलेले एक ऊर्जा क्षेत्र, महाराष्ट्रातील असंख्य वैष्णवांचे आणि कष्टकरी शेतकऱ्यांचे श्रद्धास्थान. पाथर्डी तालुक्यातील कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावरील खरवंडी गावाच्या उत्तरेला धौम्य ऋषीच्या वास्तव्याने पावन झालेल्या डोंगरावर फुललेला वैष्णवांचा मळा म्हणजे भगवानगड. सामाजिक आणि आर्थिक ऐक्याचे प्रतीक असलेल्या या भगवानगडावर मी आता उभा आहे. हा जो आपल्याला भव्य असा दगडी सभामंडप दिसतो आहे त्याचे बांधकाम ऐश्वर्य संत भगवान बाबांनी केलेले आहे. किंबहुना हा जो दगडी बांधकाम केलेला परिसर आहे तो भगवानगडाचा मूळ परिसर आणि त्यानंतर जो आजूबाजूचा परिपूर्ण विकास झालेला परिसर आपल्याला पाहायला मिळतो तो सध्याचे महंत न्यायाचार्य हरिभक्तपरायण Namdev शास्त्री महाराजांच्या दूरदृष्टीने आणि कल्पकतेतून झालेला आहे. गडाचा परिसर पाहण्याच्या अगोदर आपण ऐश्वर्य संत भगवान बाबांच्या समाधीचे दर्शन घेऊ आणि त्यानंतर गड परिसर एक्सप्लोअर करू आणि गडाचा इतिहासही आपण समजून घेऊ. तर आपण आता ऐश्वर्य संत भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन घेऊया. बाबांच्या समाधीचं दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर अगदी त्याच्याच पुढच्या तळघरामध्ये गडाचे दुसरे महंत हरिभक्तपरायण भीमसिंह महाराज यांची समाधी आहे आणि आता आपण भीमसिंह महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊया. बाबांच्या दर्शनानंतर आपण आता या गडाचा थोडासा इतिहास समजून घेऊया. हा गड म्हणजे फक्त एक डोंगर नसून या डोंगरावर पांडवाचे पुरोहित धौम्य ऋषी यांनी वास्तव्य केल्याचे अनेक पुराणामध्ये आढळते. त्यामुळे या डोंगराला पूर्वीपासूनच एक वलय होते. त्यामुळेच या डोंगराचे मूळ नाव धौम्यगड किंवा स्थानिक लोक याला धुम्यागड असं म्हणत. भगवान बाबांच्या कार्याची सुरुवात खऱ्या अर्थाने नारायणगडावर झाली. मात्र काही काळानंतर बाबांनी नारायणगड सोडून हिमालयात जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा अनेक भक्तगण दुःखी झाले आणि त्यांनी बाबांना तसं न करण्याची विनंती केली. त्यामध्ये खरवंडीच्या तुबाजी पाटलांनी बाबांना धौम्यगडावर राहण्याची विनंती केली.
शेवटी भक्तांच्या निश्चयापुढे बाबांनी आपला निर्णय बदलला आणि धौम्यगडावर राहण्याचा निर्णय घेतला. कष्टकरी, शेतकरी आणि विशेष म्हणजे ऊसतोड कामगार असलेल्या भक्तांनी आपल्या कष्टातून भगवानगड उभारण्यासाठी मदत केली. बाबांनी गडाचे बांधकाम चालू केले. त्यानंतर बाबांनी गावोगावी कीर्तनांच्या माध्यमातून समाज जागृतीचे कामसुद्धा सुरू केले. त्या काळात बाबांनी एकर विका पण शिका हा मंत्र देऊन अनेकांच्या जीवनात क्रांती घडवून आणली. बाबांनी अध्यात्माच्या माध्यमातून समाजातील अनेक अनिष्ट प्रथा आणि चालीरीती बंद केल्या. शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून शिक्षण संस्था उभ्या केल्या, वसतिगृह स्थापन केली आणि विशेष म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलनाचे खूप मोठे कार्य बाबांनी केले. यामुळे अल्पावधीतच धौम्यगड नावारूपाला आला. सध्या गडावर असलेल्या विठ्ठलाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 1958 साली स्वामी सहजानंद सरस्वती, हरिभक्तपरायण मामासाहेब दांडेकर आणि बाळासाहेब भारदे यांच्या हस्ते करण्यात आली आणि गडाचे उद्घाटन त्या काळच्या मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री तथा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. 1 मे 1958 रोजी झालेल्या या भव्य कार्यक्रमात स्वतः यशवंतराव चव्हाणांनी या गडाचे नाव भगवानगड असे ठेवले आणि तेव्हापासून धौम्यगड हा भगवानगड म्हणून ओळखला जाऊ लागला. बाबांचे हे समाज सुधारणेचे कार्य अगदी जोमाने सुरू असतानाच 18 जानेवारी 1965 रोजी भगवान बाबांचा मृत्यू झाला आणि गडाचे दुसरे महंत म्हणून गडाच्या गादीवर हरिभक्त परायण भीमसिंह महाराज विराजमान झाले. भीमसिंह महाराजांनी सुद्धा बाबांचा वारसा जपत त्यांचे कार्य अविरतपणे चालू ठेवले. 9 नोव्हेंबर 1903 रोजी भीमसिंह महाराज मृत्यू पावले आणि त्यानंतर या गडाच्या गादीवर तिसरे महंत म्हणून ज्ञानेश्वरीवर प्रभुत्व असलेले आणि अध्यात्मात PhD मिळवलेले उच्च विद्याभूषित न्यायाचार्य हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्री या गादीवर विराजमान झाले. 2003 पासून म्हणजे शास्त्री महाराज गादीवर आल्यापासून त्यांनी गडाचा उत्तुंग विकास साधत गडाचा कायापालट केलेला आपल्याला पाहायला मिळतो. सध्या गडावर आध्यात्मिक शिक्षणाच्या बरोबरीने MPSC UPSCची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका आणि मार्गदर्शन उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामुळेच की काय शिक्षणाची कास धरलेल्या भगवानगडावरून प्रेरणा घेऊन गेलेले या दुष्काळी भागातील अनेक तरुण प्रशासनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात आपले कर्तृत्व गाजवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणूनच मी अगदी अनुभवाने आणि नम्रपणे या ठिकाणी नमूद करू इच्छितो की हा फक्त एक गड नाही तर हे एक ऊर्जा क्षेत्र आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटेखानी भगवानगडाचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अजूनपर्यंत आपल्या या Sadsahyadri चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भगवान.